गाईज, आमच्या थाल्या आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. गाईज, निघलो बी ना तर लगेच यांनी लोलान घातलेला आहे.
काय वाटली याच्यातली पंचवीस लोक पंचवीस टक्के लोक आपण घालवली इथलं.
एकदम ओके काम, परत कोणी येऊ नये. Guys, welcome back to my channel. तर आता आम्ही चाललेलो आहे तर गणपतीतला उपवास सोडायला, म्हणजे सातबाराच्या हॉटेलवर. ए थांबा थांबा थांबा, मॅटर नका करू, मॅटर नका करू. तर आमची माणसं निघलेली आहेत, बघू शकता. मॅटर हो गया थोडासा. चला डिक्की में भेटो. आमची एक मेंबर पुढे गेलेले आहेत थोडेसे.
ते ना तो
तर गाईज, आम्ही आता निघलेलो आहोत.
एक पण साठ किलो कमी झाला. चेपून चेपून
गणपती बाप्पा मच्छी खायला चालल्या आणि गणपती बाप्पा मोरया. एकवीरला चालल्या. असं रातची जायला पाहिजे यार एकवीरला आपण.
जाऊ जाऊ.
जाम कोंडले. काही निघलो बी ना तर लगेच यांनी लोलान घातलेला आहे. आणि आता आम्ही हा हा गाईज, जाम ट्रॉफिक लागले, सगळे गाड्या फिरवल्या, फुल ट्रॉफिक जाम. बघू शकता
बोलायला नाही मग आमदार नाही पण बोलायला नाही.
कोण. गाईज, आम्ही चाललो एकदम सामसूम रस्त्यांच्या.
कुठला रस्ता, कुठली वळण, कसला हा अंधार.
गाईज, आम्ही पोचलेलो आहोत आता. सगळी उतरताना अर्धे मेंबर आमचे पोचलेत. गाईज, आम्ही थांबलो वेटिंग लिस्टला. तुला कसं वाटतंय ते? जाम गर्दी आहे आज. आणि आहे सातबारा हॉटेल. गाईज, आमच्या थाल्या आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि गाईज, इथे सगळं जेवायला लागलं. राजाला कसं वाटलं सगळं तुला? तुम्हाला कसं वाटलं? हम्म. अय, कसं वाटलं? इकडे बघ ना. अरे कसं वाटलं तुम्हाला? छान वाटलं. छान वाटलं.
ब्लॉग ना दाखवलं नको ग लोकांना.
मला यायलाच नको इथं.
कसं वाटलं सगळ्यांना रिव्ह्यू द्या.
या- याच्यातली पंचवीस लोक पंचवीस टक्के लोक आपण घालवली इथलं.
एकदम ओके का? परत कोणी येऊ नये. ना ना एक रिव्ह्यू द्या.
धंदा आपण धंदा डाऊन केला.
विषय विषय असा, ए विषय असा, अर्ध्या रस्त्याला कोल होता आपल्याला, पण आपल्याला पूर्ण बघायचंच होतं ना इथं काय आहे ते.
हा, आम्हाला यायचंच होतं दुर्गसोबत इथं. तुम्हाला कसं वाटलं
आपल्याला चांगलं खायचे सवय म्हणून आपल्याला जमला ना ते.
गाईज? रिव्ह्यू द्या.
ना फेल काम. अरे भात पण गरम ना तो.
सगळी होता आणि प्युअर थंडा होता सगळा.
भात बी गरम ना. ओनली फक्त थम्सअप is okay.
मला
मला तर आवड पडला की मी वापस येणार बी नाही तर.
येईल त्याला.
गाईज, जो सातबारा हॉटेल आम्हाला काहीच ना नाही नको.
कोणतरी शेठ अल्पेश भरत शेठ पाटील.
आजच्या रात्रीचा पोट भरला बस.
सात दिवस आता भाजी खायला लागेल म्हणून आलो इथे.
म्हणून इथे तुम्ही इंस्टावर बघून आले होते का?
हो न्यू.
प्लेट ना आगे.
चला गाईज, बाय बाय.
चला बाय.
परत येऊ नका इथे. हे रस्त्याची वाट परत चुकली तर चुकली.
आम्ही अर्धा पिछवाडा लागा ना.
गाईज, जमेचा निघलो घरी.
म्हणजे शी कोलबी मला वाटलं मोठ्या कोलबी असतील बरं त्या.
साफ बी केलेला नव्हती कोलबी ती, रस्सा दिलेला, रस्सा डेंजर.
साप पण नव्हती केली त्या पुरा. बरं नाही नाही.
तिच्या मागे गेलं लागतं.
आम्ही तिथून बसला तर अजून आता घरा पोचू तरी आमची तीच चर्चा चालली का कोणी येऊ नका.
हो ना.
व्हिडिओ दिसतोच भारी, आपण बी गेलो.
आपण बी गेलो, सगळे रिव्ह्यू दिला, सत्य घटनावर आधारित बोलत. इथं सत्य घटना बघली तर काही ना, थंड थंड सगळं दिलेलं आम्हाला आणि काही चव ना ढव त्यांना आणि रसा दिलेला असेल तर पाणी नसतं. आणि मला वाटतं त्याच्या तेलाची फॅक्टरी आहे, जाम तेल टाकलेलं त्याने.
त्या आवडे तेल टाकलेलं का त्याने अजून एक थाली
आम्हाला तरी तेल पाठवीत जा बरं.
आणि माझं मत कोणी जाऊ नये, कोणता विश्वासू माणूस असेल त्याला विचारा टेस्ट कशी, मग विचारा आणि मग जा.
रील बघून तर
आम्ही तर फसताच कुठे पण जाऊन.
ना त्यांना बोल तुम्हाला जर जास्त पैसा आला असेल तर तुम्ही जाऊ शकता.
नाही नाही, तरी पण नाही जाऊ.
नाही, क्वालिटी फूड नाहीये तिथे.
बाई पैसेवाली झालं इथे तिला सारू
क्वांटिटी आहे,
क्वालिटी नाहीये.
जाऊ ती कुठे भारी बरं सात जाते.
क्वालिटी नाही आहे. तेल जाम मरतान.
आणि सगळं थंड असतं.
आज असेल थंडा, गर्दी होती कारण आज फुल
मेनू बी नव्हतं ते.
नाही ना खायला वाट.
नव्हतंच ना. कोलर आज आम्ही पोचलो घरी. आणि कुठे उद्या काय आहे? Teachers group day.
उद्या आहे Teachers group day. सगळं साऱ्यांचं इकडे तिकडे नाचतील मगरीन सारखे, म्हणून मी चाललो ना गाईस देणं चालन त्यांची थोबाडा बघा.
Teachers group day. बा
खोल रे खोल चल.
अरे कोला मला, अरे कोलो. चलो घरा पोहोचलो. मला उलटी आली का उद्या आता. तर गाईज, ए थांबा थांबा, आता गप झोपिंगो. मी काय सांगता, आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करू, कारण की सात बारा मिशन फेल झालेला आहे आमचा. परत कोणी जाऊ नये क आवरू गला कती
राधा लावले तीनशे.
तुम्हाला कसं वाटलं सातबारा उतारा?
पुरा बॅक
पुरा फेल काम ना.
ब्लॉग चालू होता.
मग डब्बा, तुला कसं वाटलं सातबारा उतारा?
गेलतो आम्ही, दहा दिवस प्लॅनिंग चालू होती आमची. दहा दिवस कसं तरी मन मनावर ताबा गेलता दहा दिवस कसं तरी हौशे हौशेन गेलतो.
गणपतीच्या पहिल्या दिवशीपासून आमचं प्लॅनिंग चालू होती. रील्स बघून बघून आम्ही गेलो की बोलते सत्य घटनेवर आधारित. सत्य घटना नाही, पुरी झूट घटना आहे. चला गाईज, आपण भेटू कधीतरी नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
भेटू का? हे चल रे, सँडविच ऑर्डर करू.
राम राम. इथेच सलामी देतो तुम्हाला.
कोणीही जाऊ then then then.
अजून एक काही रिव्ह्यू देते बोला.
तो हॉटेल एक तर तिथं खा जेवण गरम नव्हता.
आता नेक्स्ट प्लॅन हॉटेल बागेशी.
हॉटेल अंजली पातोडे.
हॉटेल बागेश्वरला धोपळ. मला माहित ना हॉटेल बागेश्वर कुठं. बोल, चल बोल तू.
हे बघ, एकदम बेकार होता, कोणीही जाऊ नये तिथे. तिथे जेवण गरम नव्हता.
असं आमचं मत आहे. तुम्हाला जायचं असेल तर बिनधास्त जा, पण आम्ही सांगता.
आणि ति तिथे चिकनचा रसा म्हणजे हळदीन टाकलेला पाणी आणि भात बी थंडा, सगळं थंडा, सगळं एकदम बेकार.
अरे बस झालं, चला ठेवा पण, ठेवा पण, चला ठेवा पण, चला
तो हॉटेल बंद करा.
आला तर पोट
बस झालं, चला निघा
हे
भरून.
इथून निघा.
मर ना जायला.
खाला हो, खाला पोट भरून. व्हरायटी होती.
अतिशय सुंदर क्वांटिटी तर.
क्वांटिटी होती, क्वालिटी.